ब्रॉड टू यू बाय पालवी अॅग्रिको पालवी अॅग्रिको भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि बी टू सी e ई कॉमर्स प्लॅटफॉर्म शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार मोबाईलच्या एका क्लिकवर हॅलो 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 फोन हॅलो हा बोला फोन हो उचला काय झालं तुम्हाला तुम्ही एवढ्या गोष्टी कशासाठी बोलले तुम्ही तुम्ही बोलले मी नाही काय बोलले मी तुझी काय मला सांगतो काय बोलल मी तुम्हाला दादा तुम्ही दरात का एवढं म्हणलं तुम्हाला दादा मी काय दादा म्हणून तुम्ही म्हणलेच नाही ताई पहिलं काय म्हणलं तुला काय म्हणलं तुला ते बोलण्याची पद्धत आहे काय काय तुला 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 मी अगोदर एक तर पहिली गोष्ट मला सहा महिने झालं तुमचं कनेक्शन बंद आहे चालू आहे काय हे मला माहीत नाही मला कोणी सांगितलं नाही लाईन म्हणचं किंवा च काम असते बघ हे काम करायचंय सांगायचंय म्हणून हा तुम्ही सांगतो की काही बोलायचं मला तिथलं लोकेशन माहित नाही मला काम माहित नाही काहीच माहित नाही कशाला कुठेतरी घेतला गुठेदारी कशाला घेतला कशाला मागून खायला आलास जवळगाव बाजार मधून कुठे आला तू इथं आमच्या नांदेडला कुठून कुठं ना कुणा कुण्यागाव जायचो मी मुदखेड तालुक्यामधला जवळा मुरारचा आहे हो ना जवळा मुरार मुरारच शासक केव्हाच्या घरी पाणी भरतोस मला माहित आहे तु? तुला काय वाटायला अशोक चव्हाण साहेबांचे कार्यकर्ता भारतीबाई पवार म्हणाला एक घंटाले तुला कसं माहिती तुला कसं माहिती माझ्या तर मला काही संबंध झाला नाही ना तुमचा मला मला काय माहित आहे कोण काय ते मला पहिले एक मिनिट आहे का तुम्ही आमचा विषय कामाचा आहे काम मला लाईन मधनं किंवा इंजिनियर ना इंटिमेशन द्यायला पाहिजे एखाद्या वेळेस मला सांगून ठेवले ऐकत नाही म्हणतात तुम्हाला तुम्हाला फोन लावायचा टाइम आहे तो काय करत नाही पहिली गोष्ट आता ऐका माझी तुम्ही पूर्ण माझ्या मुलीच्या नावावर लायसन आहे अनएम्प्लॉयड मध्ये आहे ट्रेंडर मध्ये नाही मी कशाला कशाला पूर्ण तुम्ही ऐका ना तुमा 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 काम कशाला घेतलं तुझ्या मुलीच्या नावानं आहे ना तुमची मुलगी काय माझी मुलगी काय तुम्ही काम घेतलं काम घेतलं ऐक ना तुम्हाला सांगा मी तिथ तिथं च्या दुसऱ्या चार एजन्सी आहेत माझी एजन्सी अनएम्प्लॉइड मध्ये आहे आम्हाला एक वर्षाला फक्त एकदा बजेट येते तीन लाख आणि चार लाख त्याच्यामध्ये मुदखेड सब डिव्हिजन मध्ये जिथं इमर्जन्सी असेल तिथं काम सांगतात मी काम करतो स्थानिक आहे म्हणून मुदखेड मध्ये मग इथं मुदखेड मुदखेड त्यांना अर्धापूर तालुका कोणाकडे आहे मग मुदखड तालुका कुणाकडे आहे ना तुम्ही तू सरळ बोलतो ना तू इथं राहतोस मी सरळ आहे एक की एवढी मोठी बिल्डिंग आहे माझी इथं सरळ बुद्रुकला तू इथं राहतोस तू इथं चैतन्य नगरला घरी येऊन तुझी घाना करायचं मला भारतीबाई म्हणू नको बस ना उद्या लमानी झाली येते की नाही मी तुझ्या घरी घरी येतो ना हा तू इथं तुला दोड्याला मारून दात पाडून पाठवून दे तू ये माझ्या घरी तू अशा गोष्टी बोलतो मला मी काहीच बोललो नाही तुम्हीच बोलायला बोला म्हणून तुला एवढ्या गोष्टी बोलायला लागल मला बापाच्या आवडत नाही तू मला त्या भीक मागायला ना रे ओबीसी मध्ये अरे भीक मागून खावा नाही तुम्हाला लाज वाटायला पाहिजे ओबीसी मध्ये घाला म्हणायला तुला लाज वाटायला पाहिजे आमच्यासारखे माणसं अल्पसंख्याची कुठं जायचं लमानी मार मांग डक्टर वगैरे कुठं जायचं तुम्हाला लाज वाटेल ते मला भर ओबीसी मागायला त्या जातीमध्ये मागून खाणारी जात तुमची हा आणि मला उलपाटी बोलतो तू तू ये अशोक चव्हाण कडे ये तू ते श्रीराय चव्हाण कडे ये तू नंतर मला भारतीबाई म्हणून काय सांगेल मला बोलला उरपाटी मी मी काय उरपाटी बोललो नाही तुम्ही पहिल्या स्टार काय बोलायच कसं बोलायचं काय म्हणलं तुम्हाला काय तुम्ही कोण सांगणार म्हणता मला तुम्ही तुम्ही पोट भरून आले इथं हराम खोरा होते नांदे मला म्हणत की तुम्ही कोण बोलणार तू कोण सांगणार मग फोडून पुढून फोडून काय बोलता मानस इंजिनीअरचं काम पाहिजे ना इंजिनियरचं काम आहे ना मला इंजिनीअर इंजिनियरचं काम असलं म्हणजे माझा मालक हेर होते एड्युकेशन डिपार्टमेंट आर एशार म्हणाला एक घंटा लागते मुदखेड तालुक्यामध्ये काम केलेलं आहे माझा नवरा आर एश पार विचारतो तिची बायको आहे मी तुला काय माझं सडून जोड्यानं मारून रोडवर काल्या करून मारणार तर मला भारती बायकू लागतो जे का शिवमंदिराला जे कायचं त्यांना घर नाही तुझं घर आहे का सगळी माहिती काढली मी तुम्ही काय समजेल तू पण बोलणार म्हणून काय शब्द वापरला बाई काय पाहिजे काही हे म्हणायची मला तुमचं कामच माहित नाही मी तुम्हाला काय बोलणार आहे मग सांगायचं ना ताई काय झालं बाई कोणतं पहिल्या शब्दात मी काय म्हणलो तुम्ही मला काही बोलू नका मी इंजिनीअरला बोलतो इंजिनीअर मला काम सांगितलं नाही तर तुम्हाला सहा महिने झाला माझं बंद आहे मग मी काय म्हणणार आहे तुम्हाला तू पण तुम्ही पण मला सांगणार म्हणता तुझा बाप आहे मी तुझा बाप आहे तुझा बाप आहे म्हणला तुझ्या नांदेड मध्ये शेतातील वीज पुरवठा खंडित केल्याच्या कारणावरून जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या भारती पवार आणि वीज वितरण कंपनीचे कंत्राटदार बबन खराने यांची ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाली आहे भारती पवार यांनी वीज वितरण कंपनीचे कंत्राटदार बबन खराणे यांना अश्लील भाषेत शिबिगाळ केली त्याचबरोबर मराठा समाजाबद्दल देखील अपशब्द वापरले ही ऑडिओ क्लिप समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर मराठा मराठा समाज आक्रमक झाला समाजाच्या कार्यकर्त्यांनी विमानतळ पोलीस ठाणे गाठून भारती पवार यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय बबन खराणे काय म्हणाले पाहुयात तुम्ही मराठा आहेत नाहीत का तू काय महाराज आहेस का म्हणजे त्याच्यानंतर मग मी सांगितलं असं नाही आहे म्हणलं मी मराठ्याच आहे तुम्ही मराठे ओबीसी मध्ये भीक मागायला ओबीसी मध्ये दुसऱ्या जाती नाहीत का आणि मग तू तु, तुझं घर मला माहीत आहे तू येशू मंदिर जवळ तुला मारतो असं जीव मारण्याची धमक्या देऊ लागली मग ते कामं आम्हाला एम एसीबी इंजिनिअरनं किंवा लाईन स्टाफनं लाईनमनं सांगायला पाहिजे होती पण मनचा मला फोन पण नाही ना इंजिनिअरचा पण नाही आणि मला त्यांचं शेत बी माहीत नाही तो बाई जी आहे ती पण माहीत नव्हती स्टेशन सर पोलीस स्टेशनला आल्यावर आम्ही ते मला जे फोनवर त्यांनी शिवाय दिले म्हणाले तेही ते पाहूयात पोलीस स्टेशन विमानतळ अंतर्गत फिर्यादी राहतात फिर्यादीला सकाळी अकरा वाजता महिला आम्ही भारती पवार यांनी फोन करून त्यांच्या शेतातली लाईट कट झालेली आहे ती का चालू झाली नाही या अनुषंगानं फोन करून त्यांना अश्लील भाषेत शिवीगाळ वगैरे केली आणि तसेच शिवीगाळ करत असताना त्यांनी मराठा समाजाबद्दलही आपशब्द वापरले होते ती ऑडिओ क्लिप आमच्यापर्यंत आली त्यानंतर फिर्यादी पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांची रीतसर तक्रार घेण्यात आलेली आहे आणि त्यानुसार पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे आणि आरोपीला अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे तरी पोलीस प्रशासनाच्या वतीने मी आवाहन करतो की कोणत्याही समाजाने क्लिपच्या अनुषंगाने अफवावर विश्वास ठेवणे त्या त्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे आणि आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत शांतता पाळावी ही विनंती मुंबईत ब्युरो रिपोर्ट नांदेड